दिवाळी आली की खानदेशामध्ये आवर्जून तयार केला जातो तो daraba. जिभेवर ठेवताच विरघडणारा लोण्यासारखा मऊ लुसलुशीत daraba कसा तयार करायचा ती रेसिपी अगदी पारंपरिक पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शिवाय अचूक वजनी प्रमाणासह रेसिपी शेअर केल्यामुळे जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल, daraba विकायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. तेव्हा रेसिपी किंवा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी सीमा Jalgaon Tadka Recipe तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. daraba तयार करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला गहू लागणार आहे. गहू स्वच्छ निवडून पाखडून घ्या. त्यानंतर आपल्याला गहू मोजून घ्यायचे आहे. इथे मी एक किलो गहू घेतलेले आहे. आता हे एक किलो गहू घेतलेले आपल्याला एक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. ही कृती करत असताना ती आपल्याला रात्रीच करायची आहे. रात्रीच्या वेळेला हे गहू मी एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता हे गहू धुवून झाल्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं साधारण पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. गहू धुवून झाल्यानंतर यामध्ये मी पुन्हा पाणी भरून ठेवलेलं आहे आणि पुढचे साधारण पंधरा मिनिटं हे गहू असेच आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. आता पंधरा मिनिटांनंतर हे गहू आपल्याला पाण्यामधून काढून घ्यायचे आहे. त्यासाठी अशी मी एक चाळणी घेतलेली आहे. या चाळणीवर हे भिजवून घेतलेले गहू काढून घ्यायचे. दहा पंधरा मिनिटं हे गहू आपल्याला चाळणीवर असेच ठेवायचे आहे. यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निथळू द्यायचं आहे, काढून घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे निघून गेल्यानंतर हे गहू आपल्याला एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे. गव्हामध्ये खूप जास्त पाणी राहायला नको आणि खूप जास्त हे गहू कोरडेही नको. आता रात्रीच्याच वेळेला ही सर्व कृती मी करते आहे. आणि आता या कपड्यामध्ये हे गहू असे मी बांधून घेते आहे. या कपड्याची अशी ही गाठोडी मी इथे बांधून घेतलेली आहे. आता ही गाठोडी आपल्याला एखाद्या उबदार जागेवर रात्रभरासाठी ठेवायची आहे. एखाद्या खोलगट पसरट भांड्यामध्ये ही गाठोडी ठेवून घ्यायची. यावर पुन्हा असा एक कॉटनचा कापड आपल्याला दाबून असा पॅक करून घ्यायचा आहे, म्हणजे गव्हाला हवा लागणार नाही आणि गहू जास्त कोरडे होणार नाही. आता रात्रभर हे गहू मी असेच बांधून ठेवलेले होते. दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. सकाळचे साधारण आठ वाजलेले आहे आणि सकाळी हे गहू मी असे मोकळे करून घेतले. गहू अजून ओले आहे. खूप जास्त ओले गहू जर तुम्ही दळून आणले तर यामध्ये जास्त कोंडा पडतो, पिठी कमी पडते. म्हणून पंधरा ते वीस मिनिटं घरातच पंख्याच्या हवेखाली हे गहू आपल्याला वाळवून घ्यायचे आहे. गव्हाचा आवाज तुम्ही ऐकू शकता. जरी हे गहू छान कुरकुरीत असे वाजत असले तरी या गव्हामध्ये ओलावा आहे, दमटपणा आहे, हे लक्षात ठेवा. आता हे गहू मी गिरणीवरून दळून आणले. असं हे पीठ या गव्हाचं तयार झालेलं आहे. तुम्हाला अगदी जवळून दाखवते. या गव्हामध्ये कोंडा तुम्ही पाहू शकता. आता हा कोंडा आपल्याला चाळून वेगळा करून घ्यायचा आहे.
आता हे पीठ मी इथे चाळून घेणार आहे. त्यासाठी असं एखादं खोलगट पसरट भांडं घ्या. पसरट भांड्यामध्ये पिठी चाळून घेतल्यामुळे ती आजूबाजूला जास्त उडत नाही. पिठी चाळण्यासाठी इथे मैदा चाळण्याची चाळणी मी वापरलेली आहे. आता या चाळणीमधून ही पिठी आपल्याला छान चाळून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी बारीक चाळणी वापरल्यामुळे अगदी छान असं बारीक पीठ इथे खाली आपल्याला तयार मिळत आहे. वर तुम्ही चाळणीमध्ये तो पाहू शकता तो गव्हातला कोंडा इथे वेगळा झालेला आहे. हा कोंडा आपल्याला वेगळा ठेवायचा आहे. या कोंड्यामध्ये जो काही रवा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता अशाच पद्धतीने सर्व जे एक किलो गव्हाचं पीठ होतं ते मी मैद्याच्या चाळणीमधून चाळून घेतलेलं आहे आणि हा एवढा कोंडा आपल्याला इथे मिळालेला आहे. हा कोंडासुद्धा आपण एक दोन वेळा गाळून घेणार आहोत, चाळून घेणार आहोत आणि त्यातला रवा वेगळा करून घेणार आहोत. आता पुन्हा दुसऱ्यांदा हे सर्व पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पॉसिबल असेल, शक्य असेल तर तुम्ही वस्त्रगाळसुद्धा करू शकता. वस्त्रगाळ केल्यामुळे अगदी पांढरी शुभ्र अशी ही पिठी तयार मिळते, मात्र त्यासाठी वेळ जास्त लागतो. आता तुम्ही पाहू शकता दुसऱ्यांदा चाळत असताना हे जे चाळणीतलं पीठ आहे यावरून हात फिरवायचा नाही, असंच फक्त चाळणी हलवत आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. कारण यामध्ये जी काही ताम आहे किंवा जो बारीक कोंडा आहे हा हात फिरवल्यामुळे पुन्हा खाली पिठीमध्ये जाऊ शकतो, म्हणून हात फिरवायचा नाही. आता वर हा रवा जो आहे हा रवा आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. अगदी मऊसूद असं हे पीठ आपल्याला तयार मिळालेलं आहे. ही पिठी तयार मिळालेली आहे. कोंडा जो आहे तो संपूर्ण वेगळा झालेला आहे आणि यामधूनच जो रवा आपल्याला वेगळा मिळालेला आहे हा रवा आपण पाखडून घेणार आहोत. तर दोन वेळा इथे पिठी मी व्यवस्थित चाळून घेतलेली आहे आणि हा जो रवा आपल्याला तयार मिळालेला आहे हा आपल्याला पाखडून यावर जी बारीक अशी ताम आहे किंवा बारीक असा जो कोंडा आहे हा पाखडून आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. मात्र जर तुम्हाला एवढं सगळा पसारा करायचा नसेल, तुम्हाला हे सगळं काही जमत नसेल तर तुम्ही इथे रेडीमेड झिरो नंबरचा रवा वापरला तरी चालेल. असा पाखडून यातली जी ताम आहे ती मी वेगळी करून घेतलेली आहे आणि हा मस्त इथे बारीक रवा आपल्याला तयार मिळालेला आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता इथे पिठी आणि हा रवा इथे दोघंही आपल्याला वेगळे मिळालेले आहे. आता एकूण आपल्याला एक किलो गव्हापासून किती पिठी तयार मिळाली ते सुद्धा तुम्हाला इथे मोजून दाखवते. आता ही जी पिठी आहे ही मी तुम्हाला मोजून दाखवते आहे, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की एक किलो गव्हापासून आपल्याला साधारण किती पिठी तयार मिळते. तर सातशे सत्तावीस ग्रॅम म्हणजे साधारण सातशे तीस ग्रॅम तुम्ही धरून चाला एवढी पिठी आपल्याला तयार मिळालेली आहे. आणि जो रवा होता तो सुद्धा तुम्हाला इथे मोजून दाखवते आहे.
तर रवा इथे आपल्याला चौऱ्याण्णव ग्रॅम मिळालेला आहे. गहू तुम्ही कसे ओलवलेले आहे, किती वेळ ओलवले, गहू किती ओले होते त्यानुसार इथे पिठीचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता आपल्याला daraba तयार करायचा आहे, त्यासाठी इथे मी पाव किलो ही पिठी मोजून घेतलेली आहे. दोनशे पन्नास ग्रॅम पिठी इथे मी मोजून घेतली. दराब्यासाठी आपल्याला रवासुद्धा लागणार आहे, तर रवासुद्धा मी इथे एका वाटीमध्ये मोजून घेतलेला आहे. रवा इथे थोडासा कमी जास्त झाला तरी चालेल, मात्र इथे बरोबर तीस ग्रॅम एवढा मी रवा मोजून घेतलेला आहे. आता इथे दोनशे पन्नास ग्रॅम पिठी आणि तीस ग्रॅम रवा मी मोजून घेतलेला आहे. या दराब्यासाठी आपल्याला तूपसुद्धा मोजावं लागणार आहे. तुपाचं सुद्धा प्रमाण आपल्याला इथे पाहायचं आहे. त्यासाठी इथे मी गाईचं शुद्ध तूप घेतलेलं आहे, साजूक तूप घेतलेलं आहे, ते मी इथे दीडशे ग्रॅम घेतलेलं आहे. एकूण इथे एकशे ऐंशी ग्रॅम तूप लागतं, मात्र राहिलेलं तीस ग्रॅम तूप मी नंतर वापरणार आहे. घेतलेलं दीडशे ग्रॅम तूप कढईमध्ये कडकडीत असं गरम करून घेतलं. आता यामध्ये थोडासा रवा घालून पाहायचा, तो असा लवकर वर आला म्हणजे तूप छान कडकडीत गरम आहे. लगेचच यामध्ये घेतलेला तीस ग्रॅम रवा घालायचा आहे आणि अगदी पटापट इथे हा हलवायचा आहे, म्हणजे रवा जास्त करपणार नाही. गॅसची फ्लेम आता इथे कमीच आहे. लगेचच यामध्ये मोजून घेतलेली दोनशे पन्नास ग्रॅम पिठी होती ती सुद्धा मी घातलेली आहे आणि पिठी सुद्धा आपल्याला व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. लक्षात असू द्या, सुरुवातीला आपल्याला फक्त तूप गरम करायचं आहे तोपर्यंतच गॅस फुल ठेवायचा आहे. एकदा तूप गरम झालं त्यामध्ये तुम्ही रवा आणि पिठी घातली की गॅसची फ्लेम कमी करायची. अगदी मंद मंद आचेवर आपल्याला ही पिठी शेवटपर्यंत भाजून घ्यायची आहे. तुपामध्ये पिठी घातल्यावर लगेच ती सगळं तूप जे आहे ते शोषून घेते आणि थोडासा आपल्याला, अ, पिठी भाजत असताना त्रास होतो. एकशे ऐंशी ग्रॅम आपल्याला इथे तूप लागणार होतं, त्यातलं दीडशे ग्रॅम तूप आपण सुरुवातीला वापरलेलं आहे आणि आता इथे तीस ग्रॅम तूप मी अजून वाढवून घेतलेलं आहे. दोनशे पन्नास ग्रॅम पिठीसाठी एकशे ऐंशी ग्रॅम तूप अगदी परफेक्ट होतं. आता गॅसची फ्लेम इथे मंदच आहे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला ही पिठी शेवटपर्यंत भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला पाच ते दहा मिनिटं साधारण सुरुवातीचे वेळ लागतो, कारण तूप जे आहे ते ही पिठी सर्व ओढून घेते, शोषून घेते. त्यामुळे सुरुवातीला पाच दहा मिनिटं थोडासा हातावर जोर येतो, मात्र जसजशी ही पिठी आपण भाजत जातो तसतशी ही पिठी हलकी होते. या पिठीला छान तूप सुटायला लागतं आणि मस्त असा तुपाचा घमघमाट घरामध्ये दरवळतो. गॅसची फ्लेम जर तुम्ही इथे कुठेही फुल केली तर हा जो daraba आहे किंवा ही जी पिठी आहे ही करपू शकते, दराब्याला करपट चव येऊ शकते आणि दराब्याचा रंगसुद्धा बिघडतो. त्यासाठी अगदी मंद आचेवर ही पिठी आपल्याला शेवटपर्यंत भाजायची आहे. आता साधारण इथे मला पाच ते सात मिनिटं झालेले आहे. अगदी जवळून तुम्हाला ही पिठी मी दाखवते आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त इथे या पिठीला तूप सुटायला सुरुवात झालेली आहे.
तर आजची रेसिपी अगदी प्रमाणबद्ध मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर हा व्हिडिओ, ही रेसिपी तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. खानदेशामध्ये दिवाळी असेल, लग्नसराई असेल, लग्नामध्ये रुखवतासाठी सुद्धा हा daraba आवर्जून केला जातो. पारंपरिक अगदी वर्षानुवर्ष आजी पणजीपासून ही रेसिपी चालत आलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे मस्त इथे तूप सुटलेलं आहे, भरपूर तूप सुटलेलं आहे आणि अगदी अशी ओली ओली ही पिठी झालेली आहे. मला दोनशे पन्नास ग्रॅम पिठी भाजण्यासाठी बरोबर पंधरा मिनिटाचा वेळ लागलेला आहे. मात्र जर पिठी अगदी एक किलो दीड किलोच्या प्रमाणामध्ये असेल तर वेळ जास्त लागू शकतो. आता इथे गॅस मी बंद करून घेतलेला आहे आणि ही जी कढई आहे ही जाड बुडाची आहे, बुडामध्ये खूप हेवी आहे, जड आहे, त्यामुळे ही पिठी जर भाजलेली मी अशीच ठेवली तर हा daraba लाल होऊ शकतो. म्हणून ही भाजून घेतलेली जी पिठी आहे किंवा हा जो daraba आहे हा मी एका वेग वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि भाजून घेतलेली ही पिठी मी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता तूप किती सुटलेलं आहे, अगदी परफेक्ट इथे ही पिठी भाजून झालेली आहे. आता ही भाजून झालेली पिठी आपल्याला अशीच या तुपामध्ये मुरत ठेवायची आहे. सात ते आठ तास किंवा रात्रभर जरी तुम्ही मुरत ठेवली तरी चालेल. आता आपल्याला हा daraba तयार करण्यासाठी यामध्ये साखरसुद्धा लागणार आहे. साखरेचं सुद्धा इथे अचूक प्रमाण तुम्हाला सांगते आहे. इथे बरोबर दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पिठीच्या बरोबरीने आपल्याला इथे साखर घ्यायची आहे. दोनशे पन्नास ग्रॅम साखर मी मोजून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. इथे सात ते आठ तास झाल्यानंतर ही पिठी भाजून घेतलेली पूर्ण गार झालेली आहे. त्यावरचं जे तूप आहे ते पूर्णपणे थिजलेलं आहे. जर कडाक्याची थंडी असेल तर हे तूप खूप जास्त थिजून जातं आणि अगदी कडक अशी ही पिठी तयार होते, म्हणजे भाजून घेतलेली ही पिठी खूप जास्त कडक होते. आता भांडं छोटं होतं त्यामध्ये daraba मला रगडता आला नसता, म्हणून मी भाजून घेतलेली ही पिठी एका परातामध्ये काढून घेतलेली आहे. परातामध्ये काढून घेतल्यानंतर साखर घालण्याच्या आधीच आपल्याला साधारण दहा मिनिटं ही पिठी अशी व्यवस्थित फेटून घ्यायची आहे. जसजशी तुम्ही ही पिठी फेटत जाल तसतशी ही अगदी मऊ होते, मस्त असं तूप सुटतं. ते थिजलेलं तूप आहे ते सुद्धा छान पूर्णपणे वितळायला सुरुवात होते. आता यामध्ये मी मोजून घेतलेली पाव किलो साखर घातलेली आहे. एक चमचा साखरेमध्ये मी तीन चार वेलदोडे बारीक करून घेतलेले होते, ती वेलची पूडसुद्धा मी ते चवीसाठी घातलेली आहे. दराब्यामध्ये वेलची पूड आवर्जून घाला, खूप मस्त जबरदस्त टेस्ट येते. आता इथे वेलची पूड झाल-, घालून झालेली आहे, पिठी साखर घालून झालेली आहे. आता ही पिठी साखर आपल्याला मस्त या दराब्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, पिठी भाजल्यावर ती पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये साखर घालायची आहे.
पिठी जराही जर गरम असेल ना लगेच तुम्ही जर त्यामध्ये साखर घातली तर साखरेचं पाणी होईल आणि daraba बिघडेल, म्हणून पूर्णपणे पिठी भाजल्यानंतर ती गार करून घ्या. आता यामध्ये मी थोडंसं जायफळ खिसून घेतलेलं आहे. वेलची जायफळची चव या दराब्यामध्ये अप्रतिम लागते. जायफळची पूडसुद्धा आता व्यवस्थित यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. daraba कमी प्रमाणामध्ये आहे त्यामुळे मी एकाच हाताने हा शेवटपर्यंत रगडून घेतलेला आहे. मात्र व्हिडिओ दाखवलं या पद्धतीने तुम्ही दोघा हातावर सुद्धा हा daraba छान रगडून घेऊ शकता. आता हा daraba असा छान रगड जसजसा आपण रगडत जातो तसतसा हा मस्त मऊ लुसलुशीत होतो, साखर एकजीव होते, छान तूप सुटलं जातं याला. आता हा daraba तुम्ही पाहू शकता अगदी लोण्यासारखा मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. तुम्हाला इथे जरी वाटत असेल की यामध्ये तूप जास्त झालेलं आहे, मात्र घाबरण्याची अजिबात गरज नाही, कारण डब्यामध्ये daraba भरल्यानंतर हा बरोबर सेट होतो आणि तूप अगदी बरोबर यामध्ये प्रमाणामध्ये घातलेला आहे, त्यामुळे घाबरण्याची अजिबात चिंता करायची अजिबात गरज नाही. daraba अगदी परफेक्ट इथे बनवून तयार झालेला आहे. जर तुम्हाला या दराब्याचे लाडू बांधून घ्यायचे असतील तर आपण वर जे तीस ग्रॅम तूप घातलेलं आहे ते तुम्ही नाही घातलं तरी चालेल, मग मात्र तुम्ही या दराब्याचे मस्त गोल गरगरीत लाडू बांधून घेऊ शकता. आता इथे लाडू न बांधून घेता अगदी असाच हा daraba मी डब्यामध्ये बा-, भरून घेणार आहे. तुम्हाला जर लाडू बांधून घ्यायचे असतील तर तुम्ही याचे लाडू बांधून ते डब्यामध्ये भरून घेतले तरी चालतील, मात्र पारंपरिक पद्धतीने आमच्याकडे हा daraba असाच बनवला जातो आणि असाच हा डब्यामध्ये भरून नंतर हा चमच्याने प्लेटमध्ये सर्व केला जातो. आता घेतलेल्या प्रमाणामध्ये एकूण किती daraba तयार झाला ते सुद्धा तुम्हाला इथे वजनी प्रमाणात दाखवते. सहाशे पन्नास ग्रॅम daraba तयार झालेला आहे. तर हा मस्त असा लोण्यासारखा मऊ लुसलुशीत daraba प्रमाणबद्ध रेसिपीसह मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तेव्हा येत्या दिवाळीमध्ये हा daraba नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच छान छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka Recipeला पटकन सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटू, बाय बाय.